पूर्व वैमनस्यातून कॉलेजला जात असताना अल्पवयीन मुलावर कोयत्यानं सपासप वार करून निर्घृण खून केल्याची घटना घडली आहे. ही घटना रामटेकडी जामा मस्जिद समोर सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास घडली. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या मुलाला तात्काळ रुग्णालयात दाखल केलं, मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. या प्रकरणी वानवडी पोलीस ठाण्यात 2 आरोपींविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. यश सुनील घाटे, वयवर्ष 17, राहणार अंधशाळेच्या समोर रामटेकडी हडपसर असं मृत्युमुखी पडलेल्या अल्पवयीन मुलाचं नाव आहे. साहिल लतीफ शेख, वयवर्ष 18, ताहिर खलील पठाण, वयवर्ष 18, राहणार दोघे रामटेकडी हडपसर असं आरोपींची नाव आहेत. मृत मुलाचा भाऊ स्वप्नील सुनील घाटे, वयवर्ष 20 यांनी तक्रार दिली आहे. वानवडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पतंगे यांनी दिलेल्या माहितीनुसार यश घाटे हा मुलगा सकाळी 7 वाजता कॉलेजला जाण्याकरिता घरातून निघाला. रामटेकडी रामनगर येथील जामा मस्जिदच्या समोर त्याचे मित्र आदित्य चव्हाण, रेहान पठाण, श्रेयस शिंदे हे जमा झाले. त्या ठिकाणी साहिल शेख आणि ताहिर पठाण आले. त्यांनी कोयत्यानं यश घाटे याच्यावरती सपासप वार करून पळून गेले. रक्ताच्या थारोळ्यात यश रस्त्यावर पडल्यानं मित्रांनी आणि इतर नागरिकांनी आरडाओरड करून जखमी मुलाला तात्काळ रुग्णालयात दाखल केलं. मात्र उपचारापूर्वीच मुलाचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. घटनास्थळी पोलिसांनी धाव घेऊन 2 आरोपींविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीला अटक करण्यात आली आहे. यश घाटे हा 12वीमध्ये शिकत होता. वानवडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पतंगे यांनी सांगितले की मृत मुलाचे आणि आरोपीचे पूर्वीचे भांडणे होती. या वादातून दोन्ही आरोपींना यश घाटेचा खून केलाय. वानवडी पोलिसांनी तात्काळ दोन्ही आरोपीला अटक केली आहे.